खूप पाऊस आहे. नदी वाहते, फुल पाणी. पाय बघा किती जाते. फुल पाणी झालाय आणि इकडं फोडाफोडीचं काम करतायत. पूर्ण बाथरूम मध्ये पाणी आलंय, तुम्ही बघितलात. आणि इकडं चाललंय फोडाफोडीचं काम. एका पूर्ण बाथरूम मध्ये पाणी येतंय ना, तेवढा येतंय. तोडफोड कर्मचारी.
यो पाठी आहे काय?
पडताय तो दाखव.
फोडाफोडी.
बोलो. राजा, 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 राजा.
खूप बेकार पाऊस पडतोय. सकाळपासून जाम आहे पाऊस. पाण्याचा फोर्स बघा किती. रूमच्या मालकीन आहे इथं. बेकार पाऊस.
सगळी बसतात ना आपल्याकडे. खालून डायरेक्ट मार. खाली बघ, बोटात तुझ्या.
छत्री पण गलती आहे सगळी.
छत्री पण गळकी, गळकी नाही, बघ, फाटली तिच्या आईच्या.
आम पाच जाऊ दे, मला जमत नाही, छत्री पण आहे. एक इथं उघडा आहे मी.
मच्छर चावा लागली जाम.
हा हा, तिथंच टाक. त्याच कुठे टाक ना तू. थांब काका, तिथं टाक.
बाहुबलीच्या एका हातीत जोर नाही आहे.
थांब, आता असं पकड जरा. पाण्या असं पकड, पाण्या पकड माझ्यावर. दे इकडे दे.
मागे तुझ्या वर पकडतो.
काय पकड
पुढे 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 पुढे.
हे पुढे.
आमच्या अंबानी शेठ घेता येत. अंबानी आमचा पाडायचा. आज रात्रभर पूर्ण पाऊस पडत राहिला तर पाण्यामध्ये पोहायला लागेल आम्हाला रात्री.
तर आम्हाला रोडवर रोडवर यायची हे होणार आहे.
बेकार कंडिशन आहे. आज जर पाणी कमी नाही झाला तर मग रूम चेंज.
बाहुबली जमलेला आहे.
बंद कर, बंद कर, बंद कर लावड्या.
बारीक बारीक काढायला
बंद कर आणि दुसरी चालू कर लावड्या. ती करते. डुबकी मारूया.
आला उला, चल उतर खाली.
डुबलेलो आहे फुल पाण्यामध्ये, फुल पाणी, जाम पाणी वाढलाय.
पाणी वाढलेले वाहून जाणार आहे. ए ए ए, आपण कुठं रे इथं मध्ये वाढला वाढला.
अरे काय काय
आपला रूम मधनं सगळा पाणी बाहेर आला असेल 100%.
चला चला चला. वादळ वारा सुटला र. बघूया घरामध्ये पाणी कमी झालाय काय.
तो बघ आला, तो बघ आला, तो बघ.
छत्री पकड, छत्री पकड. जाऊया, चप्पल काढूया.
तुमच्या इथं हे आहे काय?
हा यांना काय पडलाय नाही. आपली झोप महत्वाची पहिली. घर बुडाला तरी चालेल. आणि छत्रीच आहे. बघ अजून पूर्ण पाणी भरला आहेच. तर चला आपण काम करूया.
पाणी आलाय पाणी. पाण्या, ए पाण्या,
पाणी घालवायचं आहे. आपण भेटू नंतर. Bye bye.
पाण्या.
लुलू चाल येते. पाणी आता सर्व काढलेलं आहे, सर्व कमी झालं आहे पाणी. चला आता सर्व पाणी काढून झालंय. तर आता सर्व कामं झालेत. खूप कंटाळा आलाय, आता आराम करतो. तर चला बाय बाय.